राज्यात सर्वत्र सार्वत्रिक निवडणुकांची सुरुवात झाली असून त्याच्या पहिल्या टप्प्यातील 2 डिसेंबर रोजी होऊ घातलेल्या नगरपालिका निवडणुका आता अंतिम टप्प्यात पोहोचल्या आहे. अशा सावनेर तालुक्यातील खापा नगरपालिका येथील अनेक सुनील केदार खंदे समर्थक व त्यांचे अनेक सहकारी यांनी काँग्रेस पक्षाला रामराम ठोकत भाजपमध्ये सामील झाल्याने ऐन निवडणुकीच्या तोंडावर परत पूर्व आमदार सुनील केदार यांना जोरका झटका लागला आहे. सुनील केदार यांचे काही जवळचे कार्यकर्ते यांच्यासहित शेकडो कार्यकर्ते यांनी पूर्व प्रदेश अध्यक्ष व राज्याचे राजस्व मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या कोराडी नागपूर येथील जनसंपर्क कार्यालयात भाजप जिल्हाध्यक्ष मनोहर कुंभारे यांच्या नेतृत्वात सावनेर तालुक्यातील काँग्रेसचे पदाधिकारी नरेंद्र पिंपळे, अमित राय, विक्की पाटील, संदीप नारनवरे, सचिन राय, चंद्रकांत शेंडे, रणजित बागडे, अतुल ढोरे, बॉबी गजभिये यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये जाहीर प्रवेश केला. काँग्रेस पक्षातून भारतीय जनता पक्षात सामील झालेल्या सर्व कार्यकर्त्यांचे राजस्व मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी भारतीय जनता पक्षाचे अंगवस्त्र घालून सर्वांचे स्वागत केले व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. सावनेर प्रतिनिधी सूरज सेलकर यांची रिपोर्ट.